नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यात तीन मोठे ग्रह आपली चाल बदलणार आहेत. पहिल्या आठवड्यात गुरु वृषभ राशीत वक्री झाला आहे. अकरा फेब्रुवारीला बुध मकर राशीतून कुंभ राशीत प्रवेश केला. सत्तावीस फेब्रुवारीला बुध कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. या बदलांमुळे काही राशींना चांगले परिणाम मिळतील. वृषभ, आपल्यासाठी हा बदल उत्साहवर्धक असेल. नोकरीत बदल होतील. चांगल्या संधी चालून येतील. चांगली वेळ आहे, संधी साधावी. मिथुन, बऱ्याच समस्या संपतील. शिक्षण क्षेत्रात चांगले परिणाम मिळतील. व्यवसायात प्रगती होईल. घरात शुभकार्य होतील. सिंह, सिंह राशीचा जातकांना आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यापारात वृद्धी होईल. कला क्षेत्रातील लोकांना विशेष प्राधान्य मिळेल. धनवृद्धीचे मार्ग प्रशस्त होतील. धनु, धनु राशीच्या जातकांचे आर्थिक बाबतीतील अडचणी दूर होतील. करिअर क्षेत्रात पुढे जाल. कोर्ट कचेरीत प्रॉपर्टीविषयीच्या समस्या दूर होऊन मार्ग मिळेल. कुंभ, फेब्रुवारी महिना आपल्यासाठी शुभ असेल. धनवृद्धी होईल. नोकरीत बदल संभवतात. आरोग्य चांगले राहील. अशा प्रकारे वृषभ, मिथुन, सिंह, धनु व कुंभ राशींसाठी या महिन्यात चांगले बदल होतील. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.